नितीन ढेपे सरांशी माझं नातं मामा हे जरी असलं तरी ते नातं आहे जगासाठी. आमचे जेव्हा वडील लहानपणीच गेले तेव्हापासून जे काय जो आधार आहे तो मामांनीच दिलेला आहे आम्हाला आणि आमच्या सर्व कुटुंबाला. तर त्यामुळं मी त्या नात्याचा उल्लेख करतो की वडील आणि मुलगा. आणि जसं ऋतुराज ऋषिकेश आहेत तसंच ते मला पण त्यांचा तिसरा मुलगा मानतात. हे माझ्यासाठी खूप अभिमानास्पद गोष्ट आहे ॲक्च्युली. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, मी पण जॉब सोडून व्यवसाय चालू केला ते फक्त मामांकडे बघून, कारण घरामध्ये व्यावसायिक वारसा असा कधीच नव्हता. तर ही व्यावसायिक वारसा जो आम्हाला आमच्या कुटुंबाला जो मिळाला त्याचं सगळं श्रेय मामांना जातं ॲक्च्युली, डॉक्टर ढेपे सरांना. तर त्यामुळं मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. मामींची साथ असल्याशिवाय ह्या गोष्टी शक्य नव्हत्या ॲक्च्युली. त्यामुळं अजूनही आम्ही मी आणि माझ्या चार बहिणी ज्या आहेत ते आमच्या आईपेक्षा म्हणजे मम्मीपेक्षा मामींसोबत बऱ्याच गोष्टी आम्ही शेअर करतो. हा महत्त्वाचा मुद्दा की आम्ही मम्मीसोबत पण बोलताना बऱ्याच गोष्टी आम्ही काचरतो, पण मामींसमोर आम्ही बऱ्याच गोष्टी ओपन अपली बोलू शकतो, कारण तसं मामींनी आमच्यासोबत नातं डेव्हलप केलेलं आहे आणि तसं ते नातं जपलेलं आहे आत्तापर्यंत.
टाळ्या पाहिजे योगिता.
त्यामुळं मामांसोबत मामींचा पण आम्हाला खूप आदर वाटतो. परत एकदा त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.